महायुतीतील वाद पुन्हा उफाळला. शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी यांचा भाजपच्या दिलीप भोईरांवर हल्लाबोल. रायगडमध्ये सुरू असलेला महायुतीमधील वाद थांबवायचं नाव घेत नाहीये. अलिबाग मुरुड मतदारसंघात सध्या शिवसेना भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये जोरदार वादंग सुरू आहे. शेकापमधून भाजपमध्ये गेलेले दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ हे या मतदारसंघातून विधानसभा उमेदवारी लढवण्यास इच्छुक आहेत. यावरून शिवसेना शिंदे गटाचे रायगड जिल्हा प्रमुख राजा केणी यांनी त्यांना माकडचाळे बंद करा अशी तंबी दिली होती. त्यानंतर दिलीप भोईर यांनी राजा केणी यांना भाडखाऊ आणि महाचोर असल्याची उपमा देत त्यांच्यावर जोरदार शाब्दिक टीका केली. यावरून या वादाची ठिणगी महायुतीला जड जाणार असल्याचं बोललं जातंय. दिलीप भोईर यांना प्रत्युत्तर देण्यासाठी पुन्हा एकदा राजा केणी यांनी आज अलिबागमधील त्यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेत भोईर हे माझ्या मते आमदार सोडाच, ते पुन्हा जिल्हा परिषद सदस्य सुद्धा होणार नाहीत असा इशारा दिलाय.
आमदार होण्यासाठी जे निघालेत, पण छोटम भोईर ज्या वेळेला दोनदा जिल्हा परिषदेला सदस्य म्हणून निवडून आलेत, तो एक ऍक्सिडेंट होता, कारण त्यावेळची राजकीय परिस्थिती वेगळी होती. ते कसे निवडून आले, काय निवडून आले, ते त्याचा आम्ही साक्षीदार आहोत. आणि आता आमदार होण्याऐवजी जिल्हा परिषद सदस्य म्हणून छोटम शेठ यांनी निवडूनच येऊन दाखवावं.